नंदीच्या उजव्या कानात इच्छा सांगावी की डाव्या कानात इच्छा सांगावी, असा प्रश्न तुम्हालाही पडलाय का? नंदीच्या कोणत्या कानात इच्छा सांगावी आणि ती कशी सांगावी, चला जाणून घेऊया. हिंदू परंपरेनुसार भगवान शिवाचं वाहन नंदी म्हणजे बैल यांच्या डाव्या कानात कोणाशीही न बोलता आपली इच्छा सांगावी. या कानात इच्छा सांगितल्यानं आपली प्रार्थना महादेवांपर्यंत पोहोचते असं म्हणतात. इच्छा बोलण्याआधी ओमचा उच्चार नक्की करावा आणि बोलताना तोंड झाकून घ्यावं, जेणेकरून कोणी ऐकणार नाही. नंदीच्या समोर उभं राहून त्यांच्या डाव्या कानात आपली इच्छा हळू आवाजात किंवा मनातल्या मनात बोलावी. इच्छा सांगताना मन शुद्ध आणि श्रद्धायुक्त ठेवावं. सामान्यतः ओम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून किंवा भगवान शिवाची प्रार्थना करूनच इच्छा व्यक्त केली जाते. ही प्रथा स्थानिक मंदिरांच्या परंपरांवर अवलंबून असू शकते. त्यासाठी काही ठिकाणी विशेष विधी किंवा नियम असू शकतात.